नमस्कार, आज आपण अतिशय कुरकुरीत असा उपवासाचा पदार्थ बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये असा एक वाटी साबुदाणा बारीक दळून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यातच तेवढाच भगर म्हणजे एक वाटी भगरसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा बारीक दळून घ्यायचा आहे या प्रकारे. आता हा दळलेला भगर या प्रकारे बघा असा छान रवाळ वाटला पाहिजे, फारसा जाड राहायला नको. आता या साबुदाण्याच्या पिठातच आपल्याला हा भगरसुद्धा घालायचा आहे आणि यातच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे मिश्रण आपलं छान असं थोडं घट्टसर होईल इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. इथे मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एका विस्कच्या मदतीने हे मिश्रण व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. हा साबुदाण्याचा पदार्थ आपण कोणत्याही उपवासाला खाऊ शकता, फार सोप्या पद्धतीने तयार होतो. आता थोडंसं मला हे मिश्रण घट्ट वाटलं म्हणून मी इथं अर्धी वाटी पाणी परत घातलेलं आहे आणि या प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारण पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत हे भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण यासोबत लागणारी चटणी बघूया. एक वाटी शेंगदाणे, पाच ते सात हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि एक दोन ते तीन चमचे दही घ्यायचं आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे, अगदी मीडियम टू लो गॅसवर. शेंगदाणे छान खमंग भाजल्या गेले की चटणीसुद्धा छान खमंग बनते. त्यातच आपण ह्या घेतलेल्या चार ते पाच हिरव्या मिरच्यासुद्धा अगदी थोडंसं तेल घालून व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजल्या गेल्या तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि मिरच्या घालायच्या आहेत आणि यातच आपण घेतलेलं एक चमचा जिरं आणि दोन ते तीन चमचे जे आपण दही घेतलं आहे फ्रेश ते घालायचं आहे. सोबतच यामध्ये एक चमचा साखर आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ आणि एक वाटी पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान अशी बारीकसर चटणी आपल्याला दळून घ्यायची आहे. बघा या प्रकारे आपली ही चटणी इथे तयार आहे. फारशी घट्ट नाही आणि पातळ नाही अशा पद्धतीची ही चटणी आपल्याला या पदार्थासोबत लागणार आहे. आता सोबतच आपण इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या या प्रकारे लांबट कट करून घेतल्यात. एक मोठा चमचा जिरं घेतलंय आणि एक बटाटा या प्रकारे सोलून घेतलेला आहे. त्याला या प्रकारे आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि हा केलेला बटाट्याचा किस आपण पंधरा मिनिटं झाकून ठेवलेल्या मिश्रणात घालायचा आहे. सोबतच यामध्ये आपण कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे.
आता यामध्येच आपण एक चमचा मीठ घातलेला आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं भिजून झाल्यानंतर या प्रकारे घट्ट होतं, कारण साबुदाणा यातील पाणी शोषून घेतो. या प्रकारे असं हे घट्ट मिश्रणच आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी लागणार आहे. आता यातच आपल्याला छान असा रंग येण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. हिरव्या मिरच्या तर आपण घातलेल्याच आहे, त्यामुळे लाल तिखटसुद्धा आपण अगदी मोजकंच घालायचं आहे. लाल तिखटामुळे आणि हिरव्या मिरचीमुळे पदार्थाची चव खरंच अप्रतिम लागते. या प्रकारे आपलं हे असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. या मिश्रणात आता पाव चमचा बेकिंग सोडा आपल्याला घालायचा आहे आणि व्यवस्थित असं या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण बटाट्याचा किस घातलेला असल्यामुळे या मिश्रणाला थोडं या प्रकारे पातळ असं स्वरूप येतं. जर आपल्याला हे जास्त पातळ वाटलं तर त्यामध्ये तुम्ही थोडा भगर आणखी दळून घालू शकता. आता आपण गॅसवर कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला असे भजे सोडायचे आहेत. तर एकाच वेळेस जास्त भजे आपल्याला सोडायचे नाहीत. प्रत्येक भजा हा असा छान मोकळा मोकळा तळला जाईल असं बघायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. साधारण एक ते दीड मिनटं असेच हे तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हलकेसे असे हे पलटवायचे आहेत. लक्षात ठेवा, आपण जर हे भजे तळताना घाई केली म्हणजे अगदी पटकन पलटवायचा प्रयत्न केला तर हे या झाऱ्याला किंवा कढईला चिकटू शकतात. या प्रकारे मोकळे मोकळे होत नाहीत. बघा, आपली ही भज्यांची एक पहिली बॅच तयार आहे. या पद्धतीने आपण उरलेल्या मिश्रणाचे असे छोटे छोटे भजे तळून घेणार आहोत. भज्यांचा आकार असा छान छोटा छोटा ठेवला तर ते दिसायलाही छान दिसतात आणि छान कुरकुरीत होतात. आणि या प्रकारे आपली दुसरी बॅचसुद्धा भज्यांची इथे तळून झालेली आहे. तेल एवढं घ्यायचं की प्रत्येक भजा हा छान असा तळला जाईल, छान असा बुडेल. या प्रकारे तुम्ही हाताचा यूज करायचा नसेल तर या प्रकारे चमच्याने सुद्धा तुम्ही भजे या तेलामध्ये सोडू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रणाची भजी इथे तळून घेतलेली आहेत. कुरकुरीत, गरमागरम, अतिशय स्वादिष्ट अशी उपवासाची भजी तयार आहेत. घट्ट अशा ताज्या दह्यासोबत किंवा शेंगदाणा चटणी ज्यावर आपण तडका मारलेला आहे जिरे आणि मिरचीचा, त्यासोबतसुद्धा खूप छान लागतात. नक्की करून बघा. ही भजी करण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आयत्या वेळेस जर तुमच्याकडे कोणी पाहुणे आले किंवा साबुदाणा भिजत घालण्याची आपल्याला आठवण राहिली नाही तर त्यावेळेस आयत्या वेळेस तुम्हाला करायला खूप छान असा पर्याय आहे. खूप खमंग आणि कुरकुरीत होतात आणि जवळपास सर्वच उपवासाला चालतील अशी ही रेसिपी आहे. परंतु बरेच जण जर वरई म्हणजे भगर जर काही उपवासांना खात नसतील तर तुम्ही ही रेसिपी त्यासाठी स्किप करू शकता. पण एकदा नक्की करून बघा. खूप खमंग आणि कुरकुरीत ही भजी नक्कीच तुम्हाला एक वेगळा आनंद देतील.
तर आजची ही भज्यांची रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि ही रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, आपले अनुभवसुद्धा कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. यासारख्याच वेगवेगळ्या खमंग कुरकुरीत नाश्ता स्पेशल, उपवास स्पेशल, त्याचबरोबर इतरही भाज्यांच्या आणि वेगवेगळ्या अशा चमचमीत रेसिपीज आपल्या चॅनलला अपलोडेड आहेत. त्यामुळे चॅनल लोगोवर क्लिक करून त्या रेसिपीजसुद्धा तुम्ही नक्की बघा, त्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला नक्की आवडतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.